भीमा परिवाराकडून लवकरच जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बैठकीचं आयोजन. सुनील दादा चव्हाण. खासदार धनंजय महाडिक मोहोळ व पंढरपूर तालुक्यातील इच्छुकांच्या घेणार पुळूज येथील भीमा शेडवर मुलाखती. भाजपाने व खासदार धनंजय महाडिक यांनी ताकद दिल्यास पेनूर जिल्हा परिषद निवडणूक लढवणार, संचालक सुनील दादा चव्हाण. सोलापूर जिल्ह्यातील 68 जिल्हा परिषदेचे बिगुल वाजले असून यामध्ये प्रामुख्याने चर्चेत आलेले नाव म्हणजे मोहोळ तालुक्यातील पेनूर जिल्हा परिषद गट. या जिल्हा परिषद गटामध्ये अनेक मातब्बर नेते मंडळींनी चांगलीच मोर्चे बांधणी केलेली असताना नव्याने अजून एक नाव चर्चेत आलं असून ते म्हणजे मोहोळ भाजपाचे माजी तालुकाध्यक्ष तथा भीमाचे संचालक सुनील दादा रावसाहेब चव्हाण यांचं आहे. भीमा परिवाराचे सर्वेसर्वा राज्यसेवेचे खासदार धनंजय उर्फ मुन्ना साहेब महाडिक हे लवकरच आपल्या पुळूज येथील भीमा शेडवर सर्व इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेणार आहेत असे खात्रीलायक वृत्त असून भीमा परिवाराकडून ज्यांना उमेदवारी पाहिजे असेल, इच्छुक असतील त्या सर्वांची एक बैठकही लवकरच आयोजित करण्यात येणार असल्याची माहिती भीमाचे संचालक सुनील दादा चव्हाण यांनी दिली आहे. पेणूर जिल्हा परिषद गट, कुरुल जिल्हा परिषद गट व पंढरपूर तालुक्यातील गोपाळपूर जिल्हा परिषद व रोपळे जिल्हा परिषद गटांमध्ये भीमा कारखान्याचे मोठे कार्यक्षेत्र असून त्या ठिकाणी खासदार महाडिक यांचे असंख्य समर्थक व कार्यकर्ते व सभासद आहेत. या जवळजवळ 4 ते 5 जिल्हा परिषद गटावर भीमा परिवाराची चांगली पकड असून या ठिकाणी त्यांची चांगली पकड आहे. यामुळे पुन्हा एकदा मोहोळ पंढरपूर तालुक्याच्या राजकारणामध्ये महत्वाची भूमिका बजावणारे खासदार धनंजय महाडिक यांची भूमिका पुन्हा एकदा महत्वाची ठरणार आहे. यासाठीच त्यांनी पुळूज येथील आपल्या फार्म हाऊसवर बैठकीचं आयोजन केले असल्याची संचालक सुनील दादा चव्हाण यांनी सांगितले असून यासाठी 17 जानेवारी किंवा 18 जानेवारी तारखेला बैठक होणार असल्याचं समजतंय. या बाबतीत सर्व जिल्हा परिषद गटातील व गणातील इच्छुकांनी या बैठकीला मोठ्या संख्येने हजर राहण्याचे आवाहन यावेळी भाजपाचे माजी तालुकाध्यक्ष व संचालक सुनील दादा चव्हाण यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगितले.
नमस्कार. सोलापूर जिल्ह्यातील जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचा बिगोल वाजलेला आहे. बऱ्याच वर्षापासून तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत आलेला आहात. पेनूर जिल्हा परिषद गटासाठी तुम्ही इच्छुक आहात. काय मुख्य समस्या आहेत या गटातील आणि किती गाव आहेत?
सध्या पेनूर जिल्हा परिषद हा जनरल जागेसाठी आरक्षित पडल्यामुळे मी या जिल्हा परिषद गटातून मी स्वतः इच्छुक आहे. यापूर्वी आता जो सध्याचा जो गट पेनूर जिल्हा परिषद गट आहे, यापूर्वी 12 ते 17 या काळात हा टाकळी सिकंदर गट म्हणून ओळखला जात होता. या टाकळी सिकंदर गटात 12 ते 17 या काळात माझ्या मिसेस सौ चंद्रकला चव्हाण यांनी या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केल्यामुळे या मतदारसंघातील पूर्ण अडीअडचणीची जाण मला आहे. या मतदारसंघात मी मागील 4 वर्षापासून भारतीय जनता पार्टीचा तालुकाध्यक्ष तसेच जिल्हा नियोजन समितीचा सदस्य या पदावर काम केलेले आहे. जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री विखे पाटील असतील, चंद्रकांतदादा पाटील असतील, याचबरोबर सध्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे असतील, तसेच आमचे नेते भीमा परिवाराचे खासदार माननीय धनंजय महाडिक साहेब असतील, तसेच अक्कलकोटचे आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी असतील, या सर्व नेते मंडळीच्या माध्यमातून मी मागील 3 वर्षात या पूर्ण मतदारसंघात एक 10 कोटीचा विकास निधी आणून या पूर्ण मतदारसंघातील रस्ते, पाणी, वीज याचबरोबर इतर समस्याही सोडवण्याचा प्रयत्न मी जाणीवपूर्वक आणि जातीने केलेला आहे.
2017 नंतर पहिल्यांदाच ही निवडणूक होत आहे. 10 वर्षाचा जवळजवळ मध्यंतरी गॅप राहिलेला आहे. त्यावेळेच्या समस्या आणि आत्ता समस्या जसे तेच या गटामध्ये किंवा बऱ्याच संपूर्ण मोहोळ तालुक्यातील गटामध्ये दिसत आहेत. यासाठी कोणती मोठी योजना तुम्ही आत्तापर्यंत आणलेली आहे आणि त्याचा निधी किती आणलेला आहे?
2012 ते 17 या काळात तर मी जिल्हा परिषद सदस्य म्हणून पत्नीच्या माध्यमातून काम केलेलेच आहे. परंतु पूर्वीच्या समस्या आणि सध्या आत्ताच्या समस्यामध्ये फार मोठी तफावत आहे. कारण पूर्वी दळणवळणाची साधने, याचबरोबर जो बागायती भाग होता तो त्यावेळेस बागायतीवर 2014पासून देशात माननीय आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली अनेक विकास कामे या देशात राबवली गेली. याच माध्यमातून त्यांच्या ज्या काही शेतीविषयक किंवा इतर सर्व दळणवळणाच्या किंवा इतर समस्याच्या बाबतीत त्यांचा सोडवण्याचा कल चांगल्या प्रमाणात त्यांनी प्रश्न सोडवल्यामुळे अनेक विकास कामे ही ग्रामीण भागात होऊ लागलेली आहेत. याचाच परिणाम म्हणून जी शेतीविषयक जी मोदी साहेबांनी विविध योजना आणल्या, त्या योजनेचा परिणाम असा झाला की पूर्ण बागायत क्षेत्र आणि पूर्ण एक कृषी क्रांती या देशात घडून आली. त्यामुळे आपल्याला जी काही रस्त्याच्या समस्या असतील किंवा इतर सर्व ज्या काही समस्या असतील, यात बऱ्यापैकी सोडवणूक करण्याचे काम हे मोदी सरकारच्या काळात झालेले आहे.
सोलापूर जिल्हा नियोजन समिती तालुका अध्यक्ष, त्याचबरोबर भीमा साखर कारखान्याचं संचालकपद, 3 पदं तुमच्याजवळ सद्यस्थितीला आहेत. भीमा साखर कारखान्याच्या माध्यमातूनही त्यांनी तुम्ही मोठे काम केलेले आहे. खासदार धनंजय महाडिक, चेअरमन विश्वराज महाडिक यांची अत्यंत विश्वासू समजले जाणारे एक संचालक म्हणून तुमची इथं प्रचिती आहे. सामाजिक सलोखा तुम्ही निर्माण केलेला आहे, सामाजिक कामं मोठ्या प्रमाणात केलेली आहेत. मतदारसंघातील प्रश्न जाणता, गावातील प्रश्न तुम्हाला माहिती आहेत. लोक तुम्हाला यासाठी प्रतिसाद देतील का? तुम्ही त्या जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी कोणतं माध्यम वापरणार आहात?
मी गेली 25 वर्ष झालं मी राजकीय जीवनात काम करत आहे. त्यामुळे मला ग्रामीण भागातील सर्व समस्याची जाण आहे. काम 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 हाच कामाचा गुरु असतो. त्यामुळे मी कुठलेही काम करत असताना कुठल्याही पदाची अपेक्षा न करता मी काम करत गेलो आणि मला त्या कामाच्या जीवावर विविध जबाबदाऱ्या मला विविध जबाबदाऱ्या संधी मिळाली. मला भारतीय जनता पार्टी अशा राष्ट्रीय पक्षाचे तालुका अध्यक्षपद 4 वर्ष भूषवण्याचा मला सन्मान मिळाला. याचबरोबर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मला जिल्हा नियोजन समितीचे सदस्य या पदावरही काम करण्याचा संधी मिळाली. याचबरोबर आमचे नेते खासदार धनंजय महाडिक साहेब असतील किंवा जिल्ह्याचे आमचे दुसरे नेते सचिनदादा कल्याण शेट्टी असतील, यांच्या माध्यमातून मला जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून ही काम करण्याची संधी मिळाली. त्यामुळे पूर्ण या परिसरातील गेली 20 वर्ष झालं मी अगदी ग्रामपंचायतीच्या सदस्यापासून मी जिल्हा नियोजन समितीचा सदस्य अथवा 2012 ते 17 या काळात पत्नी जिल्हा परिषद सदस्य असताना या सर्व पदावर मी काम करण्याचा मला अनुभव आहे. 2017 साली मी टाकळी सिकंदर पंचायत समितीमध्ये सुद्धा मी निवडणूक लढवलेली आहे. अगदी थोड्या मताने माझा निसटता पराभव 2017च्या निवडणुकीमध्ये झाला, परंतु मी या निवडणुकीत जरी पराभूत झाले असले तरी न खचता मी माझे सतत राजकीय असेल या राजकारणाच्या माध्यमातून लोकांच्या समस्या सोडवण्याचे काम मी सतत करत राहिलो. याच कामाच्या जोरावर मी आगामी जिल्हा परिषद निवडणूकला सामोरे जाण्याचा प्रयत्न करत असून आमच्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मी पक्षाकडे या उमेदवाराची मागणी केलेली असून
कोल्हापूरप्रमाणे सोलापूर जिल्हा किंवा विशेषतः मोहोळ तालुक्यात कोल्हापूर पॅटर्न राबेल का, महायुती एक संघ राहील का?
भारतीय जनता पार्टीचे जिल्हा नेतृत्व, आमचे पालकमंत्री जयकुमार गोरे असतील, आमचे नेते धनंजय महाडिक साहेब असतील, सचिनदादा कल्याण शेट्टी असतील किंवा जिल्हाध्यक्ष शशिकांत नाना चव्हाण असतील, यांनी यापूर्वीच पूर्ण सोलापूर जिल्ह्यात भारतीय जनता पक्ष हा आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती बळावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतल्यामुळे मोहोळ तालुक्यातील जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका ह्या पक्षाच्या चिन्हावरच आम्ही लढवणार असून मोहोळ तालुक्यातील जी भारतीय जनता पार्टीच्या राजन पाटील यांच्या प्रवेशामुळे भारतीय जनता पार्टीची ताकदही मोठ्या प्रमाणात वाढलेली असून राजन पाटील असो, आमचे नेते धनंजय महाडिक असो, यांच्या मदतीने आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीवर नक्कीच भाजपचा झेंडा फडकवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
खासदार धनंजय महाडिक हे <clears throat> जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती निवडणुकीसाठी आपल्या कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी एखादी बैठक घेतील का? ही बैठक होईल का? ते कोल्हापूर महानगरपालिकेच्या कार्यक्रमामध्ये सध्या व्यस्त आहेत. उद्या निकाल जाहीर होतोय, मतमोजणी आहे सगळ्या संपूर्ण राज्यातली 29 महानगरपालिकांची एखादी बैठक होईल का?
आमचे नेते धनंजय महाडिक हे नेहमीच आमच्या भीमा परिवाराच्या कार्यकर्त्याच्या नेहमी संपर्कात असतात. आजच माननीय मुन्नासाहेब महाडिक यांचा वाढदिवस साजरा झाला. या वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी मी स्वतः कार्यकर्त्यासहित कोल्हापूरला जाऊन आलो. यावेळेसच पूर्ण ह्या भागातील मोहोळ तालुक्यातील पूर्ण राजकीय परिस्थितीची पूर्ण माहिती माझ्याकडून त्यांनी घेतली व येत्या 1 ते 2 दिवसात भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातूनच भीमा परिवाराचे जे काही कार्यकर्ते आहेत या सर्व कार्यकर्त्यांची आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर येत्या 2 दिवसात कार्यकर्त्याची मीटिंग किंवा सुसंवाद मेळावा साहेबांच्या उपस्थितीत घेतला जाणार असून या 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 मेळाव्याच्या निमित्ताने सर्व भीमा परिवारातील कार्यकर्त्यांची मते जाणून घेण्याचा प्रयत्न केला जाणार असल्याचे साहेबांनी स्वतः मला सांगितलेले असून ते उद्या किंवा परवा, उद्याच महापालिकेचे निकाल आहेत, परवा 1-2च दिवसात पुळूज येथे कार्यकर्त्याची मीटिंग बोलवण्याचा साहेबांनी मानस व्यक्त केलेला आहे.
तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.